मित्रांनो, तुमच्या नावावर SIM CARD घेऊन कोणी वापरत तर नाहीये ना, हे लगेच चेक करा, कारण यामुळे पुढे तुम्ही खूप मोठ्या अडचणीमध्ये पडू शकता. यासाठी काय करायचं हे मी तुम्हाला सांगतो, परंतु त्याआधी फॉलो नक्की करा. यासाठी गुगलवर sancharsaathi.gov.in असे टाईप करून सर्च करा. तर येणाऱ्या पहिल्याच लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्डशी लिंक असलेला कॉन्टॅक्ट नंबर एंटर करा. त्यानंतर कॅप्चा फिल करून येणारा OTP number enter केल्यानंतर लॉग इन वर क्लिक करा. त्यानंतर येथे तुम्हाला दिसून जाईल की तुमच्या नावावर किती SIM CARD आहेत. त्यातील काही असे SIM CARD number असतील जे तुम्ही कधीच घेतलेले नाहीत किंवा तुम्ही कधीच वापरत नाही. ते सिलेक्ट करून not my mobile number वर क्लिक करून रिपोर्ट करा. त्यानंतर टेलिकम्युनिकेशन डिपार्टमेंट कडून तो नंबर डिसेबल केला जाईल. मित्रांनो, हा महत्वाचा व्हिडिओ तुमच्या सगळ्या मित्रांना शेअर करा व असेच महत्वाचे व्हिडिओ इथून पुढेही पाहण्यासाठी लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.